आखाड्यांचं राजकारण हे चालत राहील, परंतु एका मुद्द्यावरती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना, भारतीय जनता पक्ष हे एका मुद्द्यावरती कॉमन आहेत आणि ते म्हणजे आरक्षण कायमचं संपलं पाहिजे या मुद्द्यावरती हे चारही पक्ष एक आहेत अशी परिस्थिती आहे करण्यात आलेली आहे. आणि या जिल्हा समन्वय समितीमार्फत कॅन्डिडेट निवडणं आणि त्याच्याचबरोबर प्रचार करणं असा अनेक जिल्ह्यांमधला भाग चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूस जो महाराष्ट्रातला आदिवासी विभाग जो आहे तो विखुरलेला आहे, एकत्र कधी आला नाही, त्याला मागच्या दोन महिन्यामध्ये आम्ही असं एकत्र करत आज चोपड्याला असणारी पहिली आदिवासी सत्ता संपादन परिषद त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. सामाजिक दृष्टिकोनातून जो वंचित आणि म्हणून तो आता कली कळीचा मुद्दा झाला आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मराठा समाजाची मागणी आहे. या मागणीवरती राजकीय पक्षाने भूमिका घेतलेली नाही, परंतु ओबीसी संघटनांनी जी भूमिका घेतलेली आहे, ओबीसी समूहाने जी भूमिका घेतलेली आहे ती म्हणजे की ओबीसीच्या कोट्यातून मराठा समाज यांना आरक्षण देता कामा नये अशी जी भूमिका घेतलेली आहे.
मी असं म्हणेन की शरद पवार यांनी रत्नागिरीच्या सभेमध्ये जरांगे पाटील यांची मागणी योग्य आहे आणि ती मान्य केली पाहिजे असं त्या ठिकाणी म्हणाले आणि याचाच अर्थ त्यांनी जरांगे पाटील यांच्या मागणीला मान्यता दिली अशी असणारी परिस्थिती आहे किंवा पाठिंबा दिला अशी परिस्थिती आहे किंवा तीच भूमिका एन सी पीची आहे असं त्या ठिकाणी जाहीर होत आहे. वंचित बहुजन आघाडीची भूमिका अशी आहे की ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीलाच राहिलं पाहिजे.